हा श्लोक वाचा वाचण्यासाठी.
नहीं करेगा। तो बोले, तूने चिट्ठी पढ़ी नहीं थी क्या मेरी? बोले, रोज 5 बार पाठ करता हूँ उसका, पूजा के घर में रखी हुई, रोज 5 बार पाठ करता हूँ। नहीं समझ में आया होगा, नहीं समझ में आया होगा। मंत्र पढ़ने से कुछ नहीं होने वाला है, इसको पढ़ने से कुछ नहीं होने वाला है। दिमाग से वहम निकाल दो अगर है तो।
तेव्हा आपल्या आतड्याचा आणि तोंडाचा सुद्धा व्यायाम होतो. जेव्हा विज्ञान आरोग्यशास्त्र सांगते की आरोग्य ठीक ठेवण्यासाठी जेव्हा आपण संस्कृत भाषा बोलतो तर त्याच्यामुळं आपल्याला जे आपण जेवणाचं ताट घेतो, ताट आल्यानंतर ऋषी सांगतात, शास्त्र सांगतं की 2 मिनटं ताटाकडे आपण जेव्हा पाहतो तेव्हा आपल्या तोंडामध्ये पूर्ण अन्नाच्या सुगंधाने लाळ येते. लाळ जी आली, जी लाळ आल्यासोबत आपण ज्या लाळेसोबत अन्न घेतो त्या अन्नाचं पचन योग्य प्रकारे होतं. म्हणून ताट आल्याबरोबर आपण जेवायचं नाही. तर त्यावेळेस ऋषीमुनींनी सांगितलं की श्लोक म्हटला पाहिजे. श्लोक म्हटला तर काय होईल? अध्यात्म होईल. अध्यात्म आणि विज्ञान ह्या दोन्हीचा समन्वय ह्या श्लोकाचा गीतेने, श्रीकृष्णाने गीतेमध्ये उल्लेख केला. म्हणजे नाहम पशु अहम मनुष्य, पशु मनुष्याला वाणी दिलेली आहे, म्हणून वाणीने जेव्हा भगवंताबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो, व्यक्त केली पाहिजे, मगच आपण अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, भगवंतानी निर्माण केलेलं आहे, भगवंताला कृतज्ञता व्यक्त thank you म्हणून आपण जेव्हा अन्न घेऊ तेव्हा आपल्याला अन्नाचं पचन योग्य पद्धतीने होतं. आणि हा श्लोक म्हणजे कृष्णाने गीतेमध्ये सांगितलं आहे की जे मला अर्पण न करता खाईल ते पाप खाईल. म्हणून आपल्याला अन्नाला पूर्ण ताटाला पाहायचंय. आणि सगळ्यांना हा शास्त्रीजींनी श्लोक दिलेला आहे पॉम्पलेट सहित, सगळ्यांनी श्लोक पाठ करायचा. आणि हा श्लोक म्हटल्यानंतर जेव्हा आपण भगवंतासमोर प्रसाद ठेवतो, मंत्र म्हटल्यानंतर तो प्रसाद होतो आणि मंत्र नाही म्हटलं तर तो प्रसाद होत नाही. म्हणून आपल्याला हा श्लोक दिलेला आहे. तो श्लोक सर्वांनी एखादा महिना 15 दिवस लागेल पाठ करायचा. आणि श्लोक म्हटल्यानंतर आपण जेव्हा जेवतो तो भगवंतामध्ये जेव्हा खातो तो प्रसाद होतो. म्हणून हा श्लोक म्हटल्याशिवाय, आणि हा श्लोक जर आपल्या घरात झाला तर आपल्या घरात सुद्धा मंदिर होईल आणि आपल्या मुलांना सुद्धा त्या कानावर पडतील. आणि हा श्लोक म्हटल्यानंतर अध्यात्म आणि शास्त्र हा दोन्हीचा समन होईल. म्हणून सगळ्यांनी हा श्लोकाचा पॉम्पलेट दिलेला आहे, हा श्लोक जरूर पाठ करावा आणि भगवंताचा प्रसाद आपण ग्रहण करावा. बस.